माझा राजा फक्त धर्मापुरता नव्हता, माझा राजा फक्त एका जातीपुरता नव्हता. उभ्या आयुष्यामध्ये माझ्या राजांचं आचरण करायचं असेल माझ्या माय माऊल्यांनो आणि माझ्या शेतकरी पुत्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, माझ्या राजानं उभ्या आयुष्यामध्ये कधी दुसऱ्याच्या धर्माचा अनादर केला नाहीये, पण उभ्या आयुष्यामध्ये माझ्या राजानं कधी स्वतःचा धर्म सुद्धा बदलला नाहीये. असा धर्मनिरपेक्ष राजा म्हणजे छत्रपती शिवबा राजा आहे आणि या राजांचा पुत्र म्हणजे स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी राजा आहे. माझ्या राजांना बत्तीस वर्षांचं आयुष्य मिळालं. पुरे झाले तुमचे या महाराष्ट्रावर हल्ले, बुरजा सकट जागे करू या महाराष्ट्रातील किल्ले. मरण आठवा संभाजींचं, स्मरण करा तान्हाजींचं. अरे वयाच्या साडेआठव्या वर्षी माझा संभाजी राजा आपल्या बापाबरोबर म्हणजे अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर ती माझे संभाजीराजे बादशाच्या म्हणजे या नीच औरंग्याच्या वाढदिवसाला पन्नासाव्या वाढदिवसाला जेव्हा आग्र्याला गेले त्यावेळेस साडेआठ वर्षांचे संभाजी महाराज शिवाजी महाराजांबरोबर ती गेले. पर मुलखामध्ये माझे दोनही राजे आहेत आणि त्यावेळेस माझ्या राजांवरती घात झाला आणि नजर कैदेमध्ये बादशाच्या दरबारामध्ये या मराठ्यांचे, या दख्खनचे, या महाराष्ट्राच्या मातीचे दोन दोन छत्रपती नजर कैदेत ठेवण्यात आले आणि बादशानं हुकूम सोडला, शिवाजी राजाला आणि संभाजी राजाला दरबारात पेश करा. शिवाजी राजांना सगळं काही कळून चुकलं होतं. मग गनिमी कावा कसा वापरायचा? राजांनी सांगितलं तब्येत बरोबर नाही, मी येऊ शकत नाही, मी माझ्या बाळ शंभूला पाठवतो. माझे साडेआठ वर्षांचे छत्रपती संभाजी महाराज असं त्या बादशाच्या दरबारामध्ये ताठ मानेने गेले. औरंग्या जेव्हा यायचा ना, त्याचा प्रत्येक येणारा हुजऱ्या त्या औरंगजेबाला सलाम ठोकायचा, मुजरा करायचा. पण माझा संभाजी राजा ताठ मानेनं पुढे गेला, नाही ठोकला त्यानं त्या औरंगजेबाला सलाम, नाही केला मुजरा त्या औरंगजेबाला. प्रत्येक जण यायचा आणि एक जण आला आणि म्हटला, वजीरी आलम संभाजी राजाला म्हटला, झुक जाओ संभा, सलाम करो बादशाह हुजूर को. संभाजी महाराज एक नाही दोन नाही, पुन्हा एकदा आलमगीराच्या पुढे माझा संभाजी राजा ताट मानेने उभा राहिला आणि आलमगीरानं संभाजी राजाला विचारलं की उरे संभा, तुम्हें हमारा डर नहीं लगता? त्यावेळेस माझा साडेआठ वर्षांचा संभाजी राजा ताट मानेनं उभा राहिला आणि ताट मानेनं उभा राहून त्या आलमगीराच्या नजरेला नजर भिडून माझा साडेआठ वर्षांचा संभाजी राजा आलमगीराला म्हणतोय, अरे हमें किसी का डर नहीं लगता, बल्कि हमारी वजह से सबको डर लगता है. हम मराठे हैं, मराठे, हम झुकते नहीं झुकाते हैं. संभाजी राजा, तुम्हाला आम्हाला संभाजी राजा कळलाय का? खरंच त्या लक्ष्मण उतेकरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण अवघ्या विश्वामध्ये सगळ्यात पहिल्यांदा माझ्या राजांचा चित्रपट तुमच्या आमच्या पर्यंत आणण्यासाठी जर कुणी धाडस केलं असेल तर त्या मराठी माणसाने केले. महाराजांना उभ्या बत्तीस.
वर्षांच्या आयुष्यामध्ये एकही लढाई न हरलेला जगातला एकमेव अजरामर अजिंक्य योद्धा म्हणजे छत्रपती संभाजी राजा आहे. वाऱ्यासारखा चपळ आणि चित्त्यासारखा वेगवान पळणारा माझा संभाजी राजा आहे. माता माय माऊल्यांना संरक्षण देणारा, वारकऱ्यांना, धारकऱ्यांना, टाळकऱ्यांना, माटकऱ्यांना, पालखीला आणि पायीवारीला जाणाऱ्या माझ्या प्रत्येक माता माय माऊलींना संरक्षण देणारा माझा छत्रपती संभाजी राजा आहे. हा संभाजी राजा तुम्ही आम्ही घ्यायला कमी पडायला लागलो. अरे कुणी येतंय म्हणतंय, अनेक नालायक काही इतिहासकारां बखरकरांनी माझा संभाजी राजा रगेल रंगेल रंगून टाकला. मोहित्यांची मंजुळा, थोरातांची कमळा, याच्यामध्ये माझा संभाजी राजा रगेल रंगेल आणि बाईलवेडा करून टाकला.